तो स्मशानातील मुर्दा काहीच बोलत नव्हता. तो चूप होता. तशी तिनं आपली सुरक्षा म्हणून आपल्या पिशवीतील एक काडी काढली. त्या काडीवर काहीतरी मंत्र पुटपुटली आणि त्या काडीनं तिनं स्वतःभोवती एक गोल फाडला. त्यातच दुसरा गोल तिनं त्या जळत्या मुर्द्याभोवती काढून ती पुन्हा म्हणाली, आता पाहतो कसा नाही म्हणतोस ते, आणि हेही पाहतो की तू कसा पळून जातोस. माझी शपथ आहे तुला, माझं काम झाल्याशिवाय तू पळण्याचा बहाणा करू नकोस. तुला मुक्तीच मिळू देणार नाही मी. समजावून सांगितलं आता, यानंतर समजावून सांगणार नाही. एवढे बोलूनही तो स्मशानातील मुर्दा काही बोलायला तयार नव्हता. त्यातच तिनं पुन्हा आपल्या पिशवीतून काही मुरमुरे काढले. ते मुरमुरे त्या आगीत टाकले. ते आगीत टाकलेले मुरमुरे क्षणातच जळून खाक झाले. तशी ती म्हणाली, बोल, अजून हवंय का तुला खाऊ? सांग माझ्या बाळा, अजून काय कमी आहे तुला? लवकर सांग, कौल दे. परंतु तो मुर्दा काही हालत नव्हता वा कोणताच कौल देत नव्हता. तसा तिला त्याचा फार राग येत होता. आता मला राग आणू नकोस. तुला माहीत आहे मी किती जीव संपवले आणि आता भूतही संपवेन. तुला जाऊच देणार नाही वर. बऱ्या बोलानं ऐक, कौल दे. इतकं बोलूनही मुर्दा काहीच हालचाल करीत नव्हता. ते पाहून ती म्हणाली, हां, आत्ता समजलं मला तुला काय हवं ते. तुला पाणी हवंय का? ठीक आहे, देतो, पाणीही देतो. मग तर कौल देशील ना? असं म्हणून तिनं आपल्याजवळ असलेलं ग्लासभर पाणी काढलं. ते त्या जळत्या प्रेतावर टाकलं. तोच त्या जळत्या प्रेतातून काळ्या रंगाचा धूर आकाशात उडाला व एक अंधुक आकृती त्या धुळीतून दिसायला लागली. तेच त्या प्रेताचं भूत होतं.
युक्तीनं कधीच आपल्या जीवनात भूत पाहिला नव्हता. तशी आता भूताला पाहून ती मनात थोडी घाबरलीच, परंतु ती भीती चेहऱ्यावर न दिसू देता ती त्या भूताला म्हणाली, बोल, तू माझं काम सुकर करू शकशील का? ते भूत फक्त मान हलवत होतं. त्यातून कळत होतं की ते भूत होकार देत आहे. तशी ती म्हणाली, हे बाळा, सुरेश नावाचा एक व्यक्ती जो माझा बॉयफ्रेंड होता त्याला खल्लास करायचा आहे. बदल्यात तुला जे पाहिजे ते देईल. बोल, काय पाहिजे? काही वेळ त्या स्मशानात भयंकर शांतता पसरली. तसं त्या भूतातून एक आवाज उमटला, तुझी जवानी, जवानी. हे शब्द ऐकून ती आश्चर्यचकित झाली. भूतांनाही जवानी लागते याचं तिला आश्चर्य वाटलं. ती काहीच बोलली नाही. ते पाहून ते भूत म्हणालं, बोल, देशील तुझी जवानी? हे भूत का जवानी मागणार असा विचार करून ती म्हणाली, हो देणार, का नाही देणार? माझं काम होताना मी नक्की देणार. तू फक्त माझं काम कर म्हणजे झालं. नाही, पहिले तुझी जवानी हवी, मगच काम मंजूर. काय माहिती काम झाल्यावर तू जवानी देशील की नाही? युक्ती विचार करत होती. तिच्या मनावर बदल्याचं भूत स्वार होतं. तिला कोणत्याही परिस्थितीत सुरेशला संपवायचं होतं. त्यासाठीच ती एवढा आटापिटा करत होती, जीवाचे हाल करीत होती. तिला वाटत होतं की आता आपल्याला या भूताच्याही वासनेची शिकार व्हावी लागणार. परंतु तिला माहीत होतं की जर या भूताला आपलं शरीर सोपवलं नाही तर हे भूत आपलं कामच करणार नाही. तिनं त्या भूताला बऱ्याच विनवण्या करून पाहिल्या, परंतु ते भूत काही ऐकत नव्हतं. ते पाहून तिनं त्या भूताला होकार दिला व त्या भयान रात्री त्या भयान स्मशानात ती नग्न होऊन त्या भूताच्या वासनेची शिकार होऊ लागली. तिला ते शिकार होताना काहीच वाटलं नाही. भूतानं आपली हौस फिटवली होती. तसा तो भूत तृप्त होताच त्यानं युक्तीला आपल्या बहुपाशातून सोडलं.
तशी शेवटी युक्ती म्हणाली, बोल, आता तू आपलं काम केलं, आता माझं काम करणार ना? बोल, तयार आहेस ना? हो, आता मी तयार आहे. केव्हापर्यंत करशील माझं काम? येत्या अमावशेपर्यंत. भूतानं आश्वासन दिलं. तशी तिनं ती राखड घेतली, तिच्यावर पाणी टाकलं, दोन चार त्या मुर्द्याची हाडंही घेतली, ती पिशवीत भरली. ती माघारी फिरली व झपाझप पावले टाकत त्या स्मशानातील अंधार चिरत पायी पायी घरी आली. तशी ती सुरेशच्या मृत्यूची वाट पाहू लागली. सुरेशचा मृत्यू वा सुरेशला मरण येणं ही काही खेळ किंवा गंमत नव्हती. त्याचं आयुष्य पूर्ण झालं नव्हतं, मग तो मरणार कसा? त्यासाठी तिनं 101 बाळाची हत्याही केली होती. तिनं त्या पाषाणाला मुर्द्याचं भस्म लावलं होतं आणि आता त्या भूतासोबत समागमही केला होता. परंतु काहीच घडत नव्हतं, घडणारही नव्हतं. आज अमावस्या होती. तशी युक्ती सकाळीच उठली. तिनं त्या पाषाणी शैतानाला नमस्कार केला. त्यातच त्या स्मशानी भूताच्या राखेलाही. आज सुरेश कोणत्याही परिस्थितीत मरेल असं तिला वाटत होतं, परंतु घडलं वेगळंच. सुरेश काही मृत्यू पावला नाही वा त्याला साधी जखमही झाली नाही. ते पाहून पुन्हा तिच्या मनाचा जडफडाट झाला. ती वशीकरण विद्या तिनं सुरेशवर चालवून पाहिली, परंतु त्याचाही काही परिणाम होत नसलेला पाहून शेवटी तिनं त्याच्या मृत्यूचा मार्ग निवडला. परंतु त्यानेही त्याला काहीच फरक पडला नाही. ती सुरेशच्या मृत्यूसाठी तडपत होती, परंतु सुरेश काही मरत नव्हता. जसजसा तो जिवंत दिसायचा तसतशी ती जास्त विव्हळायची, परंतु तिला कोणताच मार्ग सापडत नव्हता. त्यामुळं ती दिवसेंदिवस हताश आणि कमजोर बनत चालली होती. सुरेशच्या मृत्यूचा विचार करता करता तिचं आयुष्य निघून जात होतं. तिला आजही वाटत होतं की सुरेश आपल्याला मिळावा, आपल्यासोबत पूर्वीसारखं समागम करावं.
आपली वासना मिटवावी. तशी ती कधी कधी तशा स्वरूपाचं स्वप्नही पाहायची. परंतु तिचं ते स्वप्न व तिची ती क्षुल्लक इच्छा देखील पूर्ण होत नसल्यानं ती दिवसेंदिवस हताश व निराश होत चालली होती. हताशेनं आणि नैराश्यानं भरलेलं तिचं जीवन, भूतपिशाच्याच्या सानिध्यात असलेलं तिचं जीवन, तंत्रमंत्रावर विश्वास करणारी युक्ती, तिचं उभं आयुष्य त्या सोच विचार करण्यानं बेताल होत चाललं होतं. त्यातच ती सुकत चालली होती. वासना वासना तिच्या मनात कुठून कुठून भरली होती. ती वासना तिला बऱ्या बोलानं जगू देत नव्हती. त्यातच ती वासना पूर्ण करण्यासाठी ती सावज शोधत होती. असे कितीतरी सावज तिने शोधले होते की ज्या सावजानं तिच्या मनातील वासनेच्या इच्छा पूर्ण केल्या होत्या. ती कुठून कुठून येणारी माणसं, कुणाशीही समागम करून येणारी माणसं, त्यांना तिच्या जीवनाशी काहीही करायचं नव्हतं. त्यांनाही आपली वासना पूर्ण करायची होती. त्यांची वासना पूर्ण होत होती आणि ती पूर्ण झाल्यावर ते डोक्यातील जुवा जशा काढून फेकतात तसे तिला आपल्या जीवनातून काढून फेकत होते. तसं पाहता तिलाही नवनवीन वासनेसाठी सावज पकडायला मजा येत असे. परंतु त्या अतिसमागमाचे व अतिवासनेचे परिणाम किती गंभीर निघतील याचा विचार तिला नव्हता. ती याबाबत कोणताच विचार करीत नव्हती. आज ती थकली होती. आयुष्यभर तिनं केवळ सुरेशचाच विचार केला होता. त्याला मिळवण्यासाठी ती संमोहन विद्या शिकली होती आणि ती शिकतानाही वासनेची शिकार झाली. तिला सुरेश आवडायचा, कारण ते तिचं पहिलं प्रेम होतं. ते पहिलं प्रेम, जे प्रेम तिला जीवनभर विसरता आलं नाही. ते प्रेम मिळवण्यासाठी युक्ती जीवनभर झटली. तिनं तांत्रिकाचाही आधार घेतला.
ती स्मशानातही गेली आणि त्या स्मशानातही तिनं भूतांसोबत समागम केला. नव्हे तर तिनं 101 बालकांचे बळीही घेतले. तरीही तिला तिचं पहिलं प्रेम प्राप्त झालं नाही. हे सगळं तिच्या जीवनात घडलं. हे सगळं घडलं नसतं तिच्या जीवनात जर ते पहिलं प्रेम तिला प्राप्त झालं असतं. परंतु ते प्राप्त न झाल्यानं तिचा भ्रमनिराश झाला व ती सतत आयुष्यभर तडपत राहिली. वासनाच ती, त्या वासनेनं कुणाला सोडलेलं नाही. युक्तीही वासनेची शिकार झाली. प्रत्येकाने तिला मदत करताना पैशाच्या बदल्यात तिला वासनेचीच शिकार बनवलं. आज एवढे बळी घेतले तरी अजून ती उजेडात आली नव्हती. पोलीस शोध घेत होते त्या बळींचा. जे बळी घेतलेली युक्ती आज बळी घेऊनही अजूनपर्यंत सापडली नव्हती. परंतु ते पाप घडले होते. त्या नवजात मुलांचा बळी घेणे किंवा त्या नवजात बालकांचे अपहरण करणे ही वस्तुस्थिती लोकांना माहिती नव्हती. ती वस्तुस्थिती पोलिसांनाही माहिती नव्हती. ते पाप अजूनपर्यंत लपले होते. परंतु नियती ती सगळं पाहत होती. आज तिचं वय वाढत चाललं होतं. तिचं वय वाढत असलं तरी सुरेशही मृत्यू पावला नव्हता. परंतु सुरेशचा मृत्यू व्हावा म्हणून तिनं दिवस रात्र प्रयत्न केले होते, वेगवेगळे प्रयत्न केले होते. त्यातच सुरेशचा मृत्यू झालाच नव्हता. परंतु युक्ती मात्र दुःखी कष्टी झाली होती. सतत वासनेत मन टाकल्यानं व वासनेची शिकार झाल्यानं आज तिचे हातपाय दुखत होते. त्यातच कोणीतरी व्यक्तीपासून तिला HIV झाला होता. ती तडपत होती त्या HIVच्या असाध्य रोगानं. सतत आजारी राहत होती. दिवसेंदिवस तिचं वजनही कमी होत चाललं होतं.
आज तंत्रमंत्र शक्तीनं काहीच होत नाही हे तिला कळलं होतं. जगात तंत्रमंत्र शक्ती नाही, ते थोतांड आहे हेही तिला कळलं होतं. जेव्हा त्याचा सुरेशवर परिणाम दिसला नाही, आपल्याला सखारामनं मूर्ख बनवलं हेही तिच्या लक्षात आलं होतं. परंतु आज वेळ झाला होता तिला हे सगळं समजायला. पोलिसांची तपासणी चक्रे फिरली व तपासता तपासता सुगावा लागला की ते 101 बाळ गायब करणारी व्यक्ती दुसरे तिसरे कोणीही नसून ती युक्तीच आहे. पोलिसांना तसा सुगावा लागताच ते युक्तीच्या घरी आले. त्यांनी युक्तीला ताब्यात घेतलं. त्या तंत्रमंत्राच्या सर्व वस्तू ताब्यात घेतल्या व विचारलं की यामागे कोणाचा हात आहे. युक्तीनं चक्क सखारामचं नाव सांगितलं. ज्या सखारामनं तंत्रामंत्राचं सोंग आणून युक्तीला फसवलं होतं, नव्हे तर तिलाच निरागस बाळ आणून त्याला कापायला मजबूर केलं होतं. पोलिसांची तपास चक्रे सखारामच्या घराकडे वळली. सखारामच्या घरी काहीच सापडलं नाही. त्यातच युक्ती खोटे बोलत आहे असे पोलिसांना वाटायला लागले. तशी युक्ती म्हणाले, साहेब, हाच तो बदमाश असून याला चक्क मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बाळाचे कच्चे मांस खाताना पाहिले. आपण याची CBI चौकशी करावी, म्हणजे आपल्याला सर्व या माणसाचा पराक्रम माहीत होईल. मी स्वीकार करते की मी गुन्हेगार आहे. मी स्वतः कबूल करते की मी 101च नाही तर 104 हत्येची भागीदार आहे. या 104 हत्येमध्ये माझे वडील, माझी आई देखील आहे. माझी आईही याच तंत्रमंत्राच्या धक्क्यानं मरण पावली आणि माझे बाबाही याच माझ्या तंत्रमंत्राच्या धक्क्याने वेळेस आले. पुढे अकाली मरण पावले. परंतु आता समजले की जगात तंत्रमंत्र काही नाही. या माणसाला माणसांचं मांस खायचं होतं, म्हणूनच या माणसानं माझ्याकरवी त्या बाळाला आणायला लावलं व मी त्या बाळाला आणल्यावर मला वशमध्ये घेऊन माझी इच्छा नसताना त्याला ठार करायला लावलं. त्यामुळं ह्या सर्व हत्येचा भागीदार हाच आहे.
आज तिनं जे बयान दिलं होतं त्यावरून ती दोषी वाटत नव्हती. दोषी सखाराम वाटत होता, परंतु ती देखील दोषीच होती. त्याचं कारण म्हणजे कोणी जर विहिरीत उडी मार म्हटल्यास विहिरीत उडी मारली तर चूक कोणाची हा प्रश्न होता. सखारामनं तिला बाळ कापायला लावलं, परंतु तिनं कापलं कशाला? पोलिसांनी CBI चौकशी सुरू केली. त्या CBI चौकशीत एका श्वानालाही कामी लावले. श्वानाला सखारामच्या घरी सोडण्यात आले. तो श्वान सखारामच्या घरून निघाला तसा तो धावत धावत त्या स्मशानाच्या मागच्या भागात गेला. त्याच्या मागं पोलीसही गेले, जिथं त्यानं एक अड्डा बनवला होता. श्वान तिथं जाऊन थांबला आणि भुंकू लागला. तोच पोलिसांनी आजूबाजूच्या जागेचं निरीक्षण केलं. पोलिसांनी जागेचं निरीक्षण करताच त्यांना तो खड्डा सापडला, जो खड्डा सखारामनं केला होता. तसेच दूरवर त्या जंगलाचं निरीक्षण केलं असता पोलिसांना माणसाचे काही अवशेष सापडले. कदाचित सखारामनं काही माणसांना मारून युक्तीच्या म्हणण्यानुसार त्यांचे मांस खाल्ले असावे असे समजण्यास पोलिसांना वेळ लागला नाही. पोलिसांना पुरावे मिळाले होते. त्या आधारावर त्यांनी ती केस न्यायालयात नेली. वकील केस लढवू लागले. युक्तीला नियमितपणे कोर्टाच्या तारखेवर जावं लागत असे. त्यातच सखारामही प्रत्येक पेशीवर हजर राहत असे. सखारामचं ठीक होतं, कारण तो हट्टाकट्टा होता. परंतु युक्ती खचलेली होती. असलेला HIV वाढत चालला होता. त्याचं रूपांतरण आता एड्समध्ये झालं होतं. तो एड्स आता सक्रिय होत चालला होता. त्यातच तिचं रक्त सुकत चाललं होतं. तिची प्रतिकारशक्तीही कमजोर होत चालली होती. तसेच तिची एकूणच कांती बिघडत चालली होती. त्यातच हे कोर्टाचे चक्कर, हे सर्व तिच्या वासनेनं आणि तंत्रमंत्रानं घडलं होतं. जे तंत्रमंत्र जगातच नव्हतं.
आज न्यायालयानं निकाल दिला होता. दोघांनाही जन्मठेपेच्या शिक्षा झाल्या होत्या. परंतु युक्तीला एड्स असल्यानं काही दिवसासाठी तिला सोडून दिलं होतं. आज युक्ती बेडवर आजारी पडले होते. तिला रुग्णालयात न्यायला कोणीच नव्हतं. ती वेदनेनं तडपत होती. नियतीनं तिला ते बाळ मारल्याबाबत कठोर शिक्षा दिली होती. ना त्या दोघांना तंत्रानं वाचवलं होतं, ना त्या दोघांना मंत्रानं बचावलं होतं. भारतीय संविधानानुसार सखारामला न्यायालयानं शिक्षा दिली होती, परंतु युक्तीला नियतीनं शिक्षा दिली होती. ती वेदनेनं तडपत होती आणि लोकांना ओरडून ओरडून सांगत होती की जगात तंत्रमंत्र, जादूटोणा काही नाही, अंधश्रद्धाही नाही. तेव्हा कोणीही अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, तसेच अंधश्रद्धेचं रान माजवू नका. लवकरच युक्ती अकालीपणे एड्सनं काळाच्या पडद्याआड गेली. ज्या सुरेशच्या मृत्यूची ती वाट पाहत होती, तसेच त्याला नेस्तनाबूत करण्यासाठी जिनं तंत्रमंत्र व वशीकरण विद्येचा सहारा घेतला होता, नव्हे तर जो सुरेश मरावा म्हणून जिनं त्या पाषाणाच्या दगडावर 101 बळी दिले होते, स्मशानाची राखही आणली होती, तसेच त्याला ठार करण्यासाठी ती प्रत्येक पुरुषासोबत झोपली होती, तो सुरेश आजही जगत होता. युक्ती तर मरण पावली होती, परंतु ही गोष्ट जेव्हा सुरेशला माहीत झाली तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. वाटले की जर ती मला पसंत करत होती तर तिनं मला सांगितलं का नाही? तिनं दुसऱ्याबरोबर फिरायला नको होतं. आज सुरेश पश्चाताप करत होता. युक्ती तर मरून गेली होती, पण तिच्या आठवणी तिच्या मृत्यूनंतर त्याला घायाळ करत होता. जी त्याच्यावर कोपली होती, नव्हे तर जी त्याला ठार करण्यासाठी तंत्रमंत्र शिकली, ती युक्ती आज वाचली असती तर बरे झाले असते. आपल्याला माहीत होताच आपण तिच्याशी लग्न करून जीवन थाटले असते असं त्याला वाटलं. आज सुरेशला एकाकी वाटत होतं.
त्याला तिच्या जाण्यानं कोणीतरी घरातील एक सदस्यच गेला आहे असं वाटत होतं. चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.